खंडणीसाठी अपहरण करून जीवे मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या टिप्पर गँगचा मोरक्या मोठ्या चाळीसगाव मधून गुंडाविरोधी नाशिक पथकाने केली अटक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी निखिल प्रदीप दर्यानानी यांना काटेकल्ली सिग्नल नाशिक येथे दोन अनोळखी इसम हे त्यांच्या वाहनात बसून त्यांच्याकडे एक कोटी रुपयाची खंडणी मागितली त्यांना गोटी कळसुबाई शिखराकडे जाणाऱ्या रोडवरून सुनसान जागी नेऊन हवीत आणि जमिनीवर दोन गोळ्या फायर करून जबरदस्तीनं पैसे देण्यास भाग पाडले आरोपींना निखिल दर्यानांनी यांच्या भावाने पंधरा लाख रुपये देऊन सदरची तक्रार मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे दाखल होताच सदर गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील मुख्य आरोपी शाकीर पठाण यास तात्काळ अटक करण्याबाबत नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुंडाविरोधी पथकाला आदेश देताच सदर तपास सुरू असताना गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी सह पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांना आरोपी हा संभाजीनगर आणि चाळीसगाव या ठिकाणी राहत असून तपास सुरू असताना आरोपी शाकिर पठाण उर्फ मोठा पठाण या सत्तावीस जुलै रोजी मुसा कादरी बाबा दर्ग्या पाटणा देवी रस्ता चाळीसगाव येथून शितापीने अटक केली सदरची कामगिरी नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक व पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी सुनील आडके अजय गांगुर्डे गणेश भागवत राजेश राठोड यांनी संयुक्तरित्या ही कामगिरी पार पाडली दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी निखिल प्रदीप दरयानानी यांना काटेगल्ली सिग्नल द्वारका येथून दोन अनोळखी इसमांनी त्यांच्या क्रेटा कारमध्ये बसून बळजबरीने बसून त्यांना गनचा धाक दाखवून त्यांना मुंबई हायवे डिकतलॉन येथे घेऊन गेले त्या ठिकाणी त्यांना एक करोड रुपयाची खनी स्वरूपात मागणी करून त्यांना दम दिला व तेथून त्यांना त्यांच्या क्रेटा गाडीमध्ये उतरून बसून घोटी येथे स्थळी घेऊन गेले व त्या ते ठिकाणी त्यांना दोन गोळ्या बंदुकीमधल्या दोन गोळ्या फायर करून त्यांच्याकडून एक करोड रुपये मागणी केली असता फिर्यादीने त्यांना त्यांच्या जवळील पंधरा लाख रुपये देऊन पंधरा लाख रुपये देऊन त्यांची सुटका केली याप्रमाणे मुंबई नाका पोलीस ठाणे येथे

गांभीर्य पाहता मान्य पोलीस उप मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी सदर गुन्ह्याला मुक्का कायद्याने कारवाई केली आहे सदर गुन्ह्यातील मुख्य आरोपी शाकीर पठाण हा गुन्हा दाखल झाल्यापासून फरार होता त्यास तात्काळ अटक करण्याबाबत मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडावरोधी पथक यांना आदेशित केले होते त्यानुसार गुंडावरोधी पथकाने सदर आरोपीची मागील पंधरा दिवसापूर्वी माहिती काढली असता आरोपी हा लोणाळा व कोकण किनारपट्टी या भागात गेला असल्याची माहिती मिळाली सदरची माहिती मान्य डीसीपी क्राईम श्री किरण कुमार चव्हाण सर व मान्य ई सी पी क्राईम श्री संदीप मिटके सर यांना देऊ त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही व गुंडा पथकाच्या असे लोणावळा कोकण किनारपट्टी या ठिकाणी जाऊन आरोपी त्याची माहिती काढली असती त्याच्या वर्णानुसार किंवा मिळालेल्या माहितीनुसार माहिती काढली असता आरोपी हा त्याच्याकडे इनोवा ग्लांजा गाडी वापरत असून तो औरंगाबाद येथून आले असले एवढीच माहिती मिळाली त्यानुसार सदरची माहिती आम्ही पुन्हा मान्य डीसीपी क्राईम सर श्री किरण कुमार चव्हाण सर यांना देऊ त्यांच्या मार्गदर्शना पुन्हा आम्ही औरंगाबाद येथे मागील तीन दिवसापासून तिथे गुन्हे स्थानिक गुन्हेगार स्थानिक लोक व ग्लांजा गाडीची माहिती काढली असता आम्हाला अशी माहिती मिळाली की सदरचा इसम नाशिक येथील इसम हा चाळीसगाव मालेगाव व औरंगाबाद किंवा बुलढाणा अशा ठिकाणी राहत असून शक्यतो चाळीसगाव व मालेगाव औरंगाबाद या ठिकाणी राहतो त्यानुसार आम्ही चाळीसगाव मालेगाव व संभाजीनगर येथे सापळा रचला असता आम्हाला दिनांक सत्तावीस सात दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री एक वाजे सुमारास चाळीसगाव येथील मुख्य बाजारपेठ ठिकाणी आरोपी शा शाकीर नासीर पठाण हा त्याच्याकडे टोयटा लांजा वाहन क्रमांक एम एच अकरा डी डी एकवीस झिरो एक सह सा मिळून आला सदर वाहनाची जप्ती घेतली असता त्यामध्ये दोन मोबाईल व रोख स्वरूपात एकतीस हजार रुपये असा एकूण पाच लाख एक्क्याण्णव हजार रुपयाचा मुद्देमाल आम्ही जप्त केला असून आरोपी शाकिर नासिर पठाण यास आम्ही चाळीसगाव येथून नाशिक येथे आणून मुंबई नाका पोलीस ठाणे यांच्या ताब्यात दिलेले आहे नाशिक लक्ष न्यूज ब्युरो रिपोर्ट नाशिक